नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुरुपौर्णिमा विशेष स्वामी समर्थ महाराजांसाठी नैवेद्यामध्ये बेसनपुरीचे लाडू. तर हे लाडू बनवायला खूप सोपे आहे, झटपट तयार होतात आणि खायला देखील खूप छान लागतात. तर बेसनपुरीचे लाडू कसे बनवायचे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण नैवेद्यामध्ये बेसनपुरीचे लाडूचा नैवेद्य बनवलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर आता आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कपाच्या मा मापाने तीन कप इथे बेसन पीठ घेणार आहे. तर हे विकतचं बेसन पीठ आहे, तुम्ही डाळ दळून आणलेलं जरी पीठ घेतलं तरी त्याचे लाडू खूप छान होतात. तर आता आपल्याकडे विकतचं बेसन पीठ आहे, तर एक भांड्यामध्ये आपण तीन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून घेतलं की थोडं थोडं करत पाणी आपण घालू आणि याला घट्टसर असं मळून घेऊ. तर मीठ पिठामध्ये आपण एकत्र करून घेतलेलं आहे अगोदर. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. तर आता बेसन पिठाचा घट्ट उंडा करण्यासाठी आपल्याला खूप काही पाणी घालण्याची गरज पडत नाही. तर त्यासाठी हातावरती थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि याला घट्टसर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर आता बघा मी याच्यामध्ये अगदी थोडं थोडं करत पाणी घालून घेते आणि याला घट्टसर मळून घेते. तर ह्या <clears throat> पुऱ्या बनवायला देखील खूप सोप्या आहेत आणि झटपट आपण याचे लाडू बनवू शकतो. लाडू बांधायला सुद्धा खूप सोपे आहेत. तर बघा मी आता याच्यामध्ये अगदी थोडं थोडं करत पाणी घालून घेतलंय आणि याला मी आता घट्टसर असं मळून घेते, म्हणजे आपल्याला याच्या पुऱ्या बनवून घ्यायला खूप सोप्या जातील. तर थोडं थोडं करत पाणी घातलं आणि घट्टसर असं हे बेसन पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला बेसन पीठ मळून घ्यायचंय. आता आपण याच्या लगेच पुऱ्या बनवायला घेऊया. तर इथे मी पोळपट घेतलाय. तर पोळपटाला आता हे बेसन पीठ चिकटू नये म्हणून आपण थोडासा तुपाचा हात चोळून घेऊया, म्हणजे चिकटणार नाही. आपल्याला याला कोरडं पीठ लावायचं नाहीये. तर थोडासा पोळपटाला आहे ना आपण तुपाचा किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पीठ अजिबात चिकटत नाही. आता याच्यामधून आपण पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता याची पुरी लाटून घेऊया. खूप मोठी नाही आणि खूप छोटी नाही, मध्यम आकाराची आपण याची पुरी लाटून घेऊ. तर बघा छानपैकी आपलं पीठ इथे मळून घेतलंय आपण, त्याच्यामुळे मस्त अशी पुरी लाटली जाते आणि अजिबात चिरटही नाही. छान असं थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचं आणि मस्त घट्टसर असं मळून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीची मध्यम साईजची आपण इथे पुरी लाटून घेतली. खूप पातळही लाटायची नाही आणि खूप जाडही लाटायची नाही. छानपैकी चव बाजूने म्हणजे छान क्रिस्पी होते आणि त्याचे लाडू खूप छान होतात. मस्त चुरमा तयार होतो. आपण जर पुरी जर व्यवस्थित लाटून आणि तळून जर घेतली ना तर त्याचा चुरमा खूप छान होतो. तर बघा आता मी दुसरी पुरी देखील त्याच पद्धतीने लाटून घेते.
तर दुसरी पुरी आपण सेम त्याच पद्धतीने लाटून घेतलेली आहे. खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही. तर संपूर्ण पुरी आपण लाटून घेऊया. तर गॅसवरती इथे मी कढईमध्ये तेल ठेवून घेतलंय. आता कढईमध्ये एक एक करत आपण पुरी सोडून घेऊया. सुरुवातीला मी एकच सोडली, नंतर आपण दोन सुद्धा सोडू शकतो, पण आपण अगोदर एक सोडून बघितली आणि दो तेलामध्ये जर बसत असले तर आपण दोन तीन सुद्धा सोडू शकतो. आता ही छान अशी दोन्ही बाजूने आपल्याला चांगला गुलाबी रंग येऊपर्यंत तळून घ्यायची. पुरी फुगली नाही तरी देखील चालेल, कारण की आपल्याला याचे तुकडे करून ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच घालायची, याचा चुरमा करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी चांगली खमंग खुसखुशीत अशी दोन्ही साईडनी पुरी तळून घेतली. आता दुसरी आपण याच पद्धतीने तळून घेऊया. आता दुसरी पुरी आपण सोडून घेऊया आणि कढईमध्ये जर दोन बसत असले तर दोन तीन सुद्धा सोडू शकता. तर आता मी अजून एक पुरी सोडून घेते, दोन आपण तेलामध्ये तळू शकतो. तर दोन्ही आता आपण छान अशा खमंग आणि दोन्ही साईडनी गुलाबी रंगापर्यंत तळून घेऊया. तर बघा छान कलर आलेला आहे. सेम आता ह्याच पद्धतीने आपण संपूर्ण पुऱ्या इथे तळून घेऊया. तर संपूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. अशा कलरवरती तळून घ्यायची म्हणजे लाडूचा चुरमा जो आहे ना तो खूप छान होतो आणि बुंदीसारखे लाडू आपले खायला लागतात. एकदम बारीक बुंदी जशी आपण का बनवून घेतो ना त्याच पद्धतीने असा चुरमा एकसारखा हा चुरमा तयार होतो. तर बघा आता आपण याचे कोमट झाले की लगेच तुकडे करून घेऊया अशा पद्धतीने. अगदी बारीक नाही केले तरी देखील चालेल. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीक असं हे दळून घ्यायचं आहे. तर आता संपूर्ण याचे मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे थोडं थोडं करत घालून मिक्सरला दळून घेऊया. तर एकच वेळेस खूप न घालता आपण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात घालू आणि हे दळून घेऊ. तर बघा मी अशा पद्धतीने हे दळून घेतलंय, कढईमध्ये काढून घेतलंय आणि अगदी बारीक बुंदीसारखी एकसारखा असा हा चुरमा आपला इथे झालेला आहे. मी चाळूनही घेतलेला नाही आहे. अशा पद्धतीने आपण हे दळून घेतलेलं आहे. मिक्सर चालू बंद करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या पुऱ्यांचा चुरमा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी एकसारखा असा हा चुरमा झालेला आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवून घेतली. तर काय होतं की आपल्या पुऱ्या आहेत त्या सेम सगळ्या सारख्या पद्धतीने तळल्या जात नाही, त्याच्यामुळे आपण काय करूया, हा चुरमा थोडंसं तूप घालून भाजून घेऊया, म्हणजे अगदी मस्त खमंग असा हा भाजला जाईल आणि खायला एकसारखे आपल्या चवीचे खूप छान असे लाडू तयार होतील. तर आता याच्यामध्ये मी तीन चार चमचे तूप घालून घेतलंय. गॅस इथे मी पूर्णपणे कमी केलेला आहे, म्हणजे हा चुरमा आपल्याला अजिबातही करपू द्यायचा नाही, लाडूची चव आपल्या बदलू शकते. गॅस कमी ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मी एक चार पाच चमचे तूप घालून घेतले. आता हा छान असा खमंग चुरमा आपण कमी गॅसवरती एक दोन अडीच मिनिटासाठी फक्त भाजून घेऊया, जास्त वेळ भाजायची गरज नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे, एक सारखा असा हा चुरमा आपला इथे झालेला आहे, अगदी दाणेदार झालेला आहे. याचे लाडू खूप छान बनतात, खायला देखील खूप छान लागतात. गॅस मी बंद केलेला आहे, कढई गरम आहे, तर आपण एक मिनिटभर हा चुरमा छान असा भाजून घेतला कढईमध्ये आता गॅस बंद झाल्यानंतर आपण कढई इथे खाली उतरून घेतली आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हा चुरमा आपला आता इथे झालेला आहे. आता हे साईडला ठेवूया आणि आपण याच्यासाठी पाक बनवून घेऊया. तर गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलंय, त्याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. तर आपण इथे दीड तीन कप बेसन पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी इथे मी एक कप सपाट आणि एक पाऊण कप अशा हिशोबाने साखर घेतली. तुम्ही दोन्ही कप भरून इथे साखर घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण सव्वा कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तसा अंदाज आला नाही तर साखर पातेल्यामध्ये कढईमध्ये अशी पसरट करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं, साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता आपल्याला पाक एक तारी बनवून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवरती पाक चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर घट्टसर असा पाक तयार होतो. लाडू बनवण्यासाठी आपल्याला एक तारी पाकाची गरज असते, तर एक तारी पाक आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर कमी गॅस ठेवायचा, कमी गॅसवरती सतत ढवळत राहायचं आणि पाक छान असा शिजवून घ्यायचा. तर पाक आपला बरोबर जर झाला तर लाडू खूप छान असे आपले तयार होतात. तर प्लेटमध्ये काढून घ्यायचा. हलकासा कोमट झाला की बोट आपले जे आहे ते कोरडे पाहिजे. बोटाने पाक चेक करून बघायचा आणि बोटाने छान अशी दोन्ही बोटाच्या मध्ये जर तार बनत असेल तर लगेच गॅस बंद करायचा. आता आपला पाक शिजतोय तोपर्यंत आपण इथे चुरम्यावरती विलायची पावडर घालून घेतली. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी विलायची आणि साखर टाकून अशा पद्धतीने पावडर करून घेतली. तर विलायची घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेऊ. अगोदर पाक शिजतोय तोपर्यंत आपण अगोदर याच्यामध्ये विलायची घालून घ्यायची आणि एकत्र करून घ्यायचं. आता पाक आपला शिजतोय, गॅस इथे मी कमी ठेवलेला आहे पाक शिजत असताना आणि अधूनमधून दोन तीन वेळेस मिक्स करून देखील घेतलेला होता. आता हे बघा विलायची पावडर घातल्यानंतर एकत्र करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाक आपला बनलेला आहे. एक तारी पाक मी इथे बनवून घेतलेला आहे आणि लगेच आपल्याला पाक याच्या चुरम्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता थोडा थोडा करत आपण या मिश्रणावरती पाक घालून घेऊया. एकदम पाक घालायचा नाही अजिबात, थोडाफार शिल्लक राहिला तरी देखील चालेल, पण संपूर्ण पाक लगेच सोबत घालू नका. आता आपण थोडासा पाक घालून घेतल्यानंतर उलटणीने अगोदर चुरम्यामध्ये हा पाक एकत्र करून घेऊया आणि नंतर राहिलेला पाक थोडा थोडा करत याच्यामध्ये घालून घेऊया. थोडा पाक शिल्लक राहिला तरी देखील चालेल, पण संपूर्ण पाक एक सोबत अजिबात घालू नका. तर आता थोडा थोडा करत मी याच्यामध्ये पाक घालून घेते आणि अगोदर एकत्र करून घेते. अगदी दाणेदार असे आपले याचे लाडू तयार होतात आणि खायला देखील खूप छान लागतात. तर बघा आता याच्यामध्ये मी अजून पाक घालून घेतलेला आहे आणि अगदी थोडासा काहीतरी मी पाक शिल्लक ठेवला आहे, तुम्हाला दाखवते. तर हे मिश्रण आता जरी आपल्याला पातळ दिसतंय तरी पण या कणाकणामध्ये अगदी चुरम्याचे पाक गेल्यानंतर लाडू खूप छान होतात, एकदम सॉफ्ट असे दाणेदार हे लाडू तयार होतात. तर अशा पद्धतीचं मिश्रण आपण करून घेतलेलं आहे. हे तुम्ही सहा सात तासासाठी असंही झाकून ठेवू शकता किंवा रात्रभरही ठेवू शकता. आता हे मी रात्रभर असंच ठेवणार आहे, याच्यावरती झाकण ठेवून आपण याचे सकाळी लाडू बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी थोडासा काहीतरी आपला पाक इथे शिल्लक राहिला आहे. तर हे रात्रभर मी असंच ठेवलं होतं आणि सुरुवातीला तुम्ही बघू शकता की आपण ज्यावेळेस मिश्रण भिजवलं त्यावेळेस आपल्याला हे खूप पातळ दिसत होतं, पण हे अजिबातही पातळ राहिलेलं नाही. रात्रभर मी असंच ठेवलं होतं. आता याच्यामध्ये मी पिस्त्याचे अशा पद्धतीने काप करून घेतले आणि ते थोडेसे याच्यावरती घालून घेतले, थोडेसे आपण वरतून लावण्यासाठी शिल्लक ठेवलेले आहेत. हे रात्रभर मिश्रण असंच ठेवल्यानंतर याच्या जो चुरमा आपण बनवून घेतला होता अगदी याच्यामध्ये दाणे दाण्यामध्ये हा पाक गेल्यानंतर खूप छान असा आपला हा चुरमा देखील खूप मस्त असा भिजलेला आहे. अगदी आपण पुरण जसं बनवून घेतो ना तसं मस्त असं हे मिश्रण आपलं चुरम्याचं तयार झालेलं आहे. आता आपण हे एकत्र करून घेतलंय. हाताला थोडंसं तूप चोळून घ्यायचं आणि आता आपल्याला याचे लाडू लगेच बांधून घ्यायचे. तर अगदी मऊसूत असं हे मिश्रण असल्यामुळे आपल्याला लाडू बांधायलाही जास्त वेळ लागत नाही. खूप छान लागतात हे लाडू. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर बघा मस्त असा छोट्या साईजचा आपण हा लाडू बनवून घेतला. तुम्ही हवे त्या आकारामध्ये बनवू शकता. आता सेम ह्याच पद्धतीने आपण लाडू याचे बांधून घेऊया. हा लाडू एकदम सहजरित्या बांधला जातो, अजिबातही जास्त आपल्याला जोर देऊन बांधायची गरज नाही. खूप छान असं आपलं हे मिश्रण झालं आणि मी बघा अशा पद्धतीने लाडू बांधून घेतलेले आहेत. तर खूप सुंदर असे आपले हे लाडू झालेले आहेत. अगदी दाणेदार बारीक बुंदी जशी आपण काढून घेतो तशा पद्धतीचे दाणेदार असे आपले लाडू हे झालेले आहेत. तर गुरुपौर्णिमेबद्दल आपण नैवेद्यामध्ये हे लाडू मी इथे बनवलेले आहेत. तर बघा अगदी मस्त असे हे लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत आणि बनवायला देखील मग एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होतील अशा पद्धतीने बनवलेले आहेत. तर बेसनपुरीचे आपले हे लाडू झटपट असे सोप्या पद्धतीने तयार झालेले आहेत. तर आपण एक फोडून सुद्धा बघूया. बघा किती मस्त असा दाणेदार आपला हा लाडू तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करा. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला धन्यवाद.